नमस्कार मी पंजाब डख हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव तालुका सेलू जिल्हा परभणी. आज आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजपासून परत एक शेतकऱ्याला सतर्क राहण्यासाठी अंदाज देत आहे. आपण कालच सांगितलं होतं की राज्यामध्ये तीस एकतीसला देखील आजूबाजूच्या परिसरात पाऊस सुरू होणार आहे. तर आज सर्वांना एक सांगू इच्छितो आज राज्यामध्ये मध्यरात्रीपासूनच पाऊस सुरू होणार आहे. सुरुवात होणार आहे इकडून नांदेडकडून होणार आहे इकडून परभणीकडून होणार आहे विदर्भाकडून सुरुवात होणार आहे. आणि ती तसाच पाऊस पुढे पुढे सरकत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर आज म्हणजे एकतीस तारखेला म्हणजे आज रात्रीपासूनच राज्यात चांगला पाऊस सुरू होणार आहे. जोराचा पाऊस पडणार आहे. आणि पावसाचं स्वरूप तुम्हाला एक सांगतो थेंब मोठा राहील वारा असेल या पावसात आणि विजेच्या कडकडासह रात्रीच्याला मध्यरात्री पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात परत सांगू इच्छितो राज्यामध्ये म्हणजे आज एकतीस आहे उद्या एक ऑगस्ट लागणार आहे. उद्या एक ऑगस्ट दोन तीन चार आणि पाच ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जवळपास पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा म्हणजे सगळ्या विभागामध्ये पाच दिवसामध्ये दररोज दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यात सांगायचं झालं तर आपण जिल्ह्यावाईज सांगू. राज्यात सांगायचं झालं तर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर नांदेड हिंगोली लातूर बीड उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर त्याच्यानंतर नाशिक मुंबई त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर बुलढाणा संभाजीनगर त्याच्यानंतर अकोला अमरावती वर्धा नागपूर परभणी हिंगोली बीड. म्हणजे जवळपास हा सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि सर्वांना एक आनंदाची बातमी सांगतो की आपण मागच्या अंदाज सांगितलं होतं की एक तारखेपर्यंत म्हणजे मागच्या अंदाजात जायकवाडी धरण एकोणऐंशी टक्के भरण म्हणलं होतं तर एकोणऐंशी झालं. आणि परत एक सर्वांना आणखीन एक अंदाज सांगतो की राज्यामध्ये ह्या पाच तारखेपर्यंत जायकवाडी शंभर टक्के भरणार आहे आणि त्याचं पाणी सोडावं लागणार आहे. म्हणून नदीकाठच्या लोकांनी देखील सतर्क राहायला आता तुम्ही तुमच्या पाईपलाईन असेल मोटर असेल तर काढून ठेवा कारण की जायकवाडी भरल्याच्या नंतर त्याचं पाणी सोडावंच लागणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. राज्यात परिस्थिती सांगायची झाली तर राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो हा पाऊस काय होणार आहे? लातूर जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती सगळीकडे जोरात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सर्वांना सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की हा पाऊस पुन्हा नंतर नाशिककडं उत्तर महाराष्ट्राकडे जर जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग उत्तर महाराष्ट्राकडे समजा उद्या दोन तारखेपासून पाऊस पडणार आहे. दोन तीन चार पाच. उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे तिकडं जोरात पडणार आहे. जोरात पडल्यामुळे काय होणार? परत गोदावरी नदीला पूर येणार आहे. गोदावरीचं पाणी पुन्हा धरणात येणार आहे. धरणं शंभर टक्के भरल्याच्या नंतर धरण सोडावं लागेल. सरासरी धरण पंच्याऐंशी टक्के झाल्याच्या नंतरच काय करावं लागतं? हालचाली म्हणजे आधी सतर्कतेच्या आधीच द्यावं लागत असतात. मग ही देखील लक्षात घ्यायचं.
पण सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात ह्यामध्ये पाच दिवसामध्ये पाच सप्टेंबर पर्यंत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि परत एक सांगतो की जास्त म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा उस्मानाबाद सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर पुणे नगर नगर जिल्हा नाशिक नाशिक जिल्हा त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव मालेगाव दिंडोरी नाशिक त्याच्यानंतर इकडं अकोला बुलढाणा जालना संभाजीनगर हिंगोली वाशिम परभणी त्याच्यानंतर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया. म्हणजे हे जवळपास सगळीकडे जोराचा पाऊस राहणार म्हणून हा अंदाज दररोज दोन दोन दिवस मुक्काम करत हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण सर्वांना एक माझी विनंती की या पावसामध्ये वडे नाले देखील वाहणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं. लातूर जिल्ह्याच्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी सांगतो की तुमचं लातूरचं देखील तळ ह्या सप्टेंबरमध्ये भरून जाणार आहे मांजरा धरण म्हणून हे देखील लक्षात येतं. त्याच्यानंतर हिंगोलीकडे एक असलेलं हिंगोलीचं तहान भागवणार आहे सिद्धेश्वर धरण येलदरी येलदरी धरण सिद्धेश्वर धरण हे देखील ह्या सप्टेंबरमध्ये भरून जाणार. आणि याच्यातून जर काही जर राहिले तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जोराचा पाऊस पडणार आहे आणि त्याच्यामध्ये राहिलेले सायलेले सगळे धरणं भरून जाणार आहे. छोटे छोटे देखील भरणार आहेत म्हणून हे देखील हे देखील सगळ्यांना लक्षात यायचं पण राज्यात सर्वांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये हा पाऊस म्हणजे आता पाच दिवस चांगला जोराचा पाऊस पडणार म्हणून हे देखील लक्षात यायचं. म्हणून तुम्हाला एक खास करून परत एक आज रात्रीच्यालाच पाऊस सुरू होणार आहे. मध्यरात्रीत आज राज्यात पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा. हा पाऊस तुम्हाला मी जर समजा अंदाज सांगितलं आज रात्रीपासून सुरू व्हायला आहे पण काय होतं की इकडे नाशिककडे जायला उद्याच्याला वेळ लागतो. म्हणून ते नाही लोकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे. मधून आधीच सांगितलं की नाशिककडे मध्ये एक दोनच्या नंतर तिकडे नाशिककडे पडणार आहे. पण जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात यायचं आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. विजा चमकत असताना माझी सर्वांना विनंती आहे झाडाखाली थांबू नका कारण की झाडावर जवळपास सोळा टक्के विजा पडतात. आपली जनावरे झाडाच्या खाली बांधू नका हे देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो. पण परत एक तुम्हाला एक सांगू इच्छितो पण काय झालं की हे जायकवाडी धरणाबद्दल सांगतो हे जायकवाडी धरण आता शंभर टक्के भरणार आहे. तर हे भरत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यामध्ये या जायकवाडी धरणाचा परत गोदावरी नदीत पाणी सोडावं लागणार आहे. आणि गोदावरी नदीच्या खाली जवळपास पैठणच्या खाली जवळपास बारा छोटे छोटे अडविलेले बंधारे आहेत. आणि ते बंधारे देखील ह्यामध्ये हे वरचं पाणी सोडल्याच्या नंतर त्याच्यात देखील येणार आहे. आणि विशेष म्हणजे माजलगाव धरणात कालपासूनच त्याच्यामध्ये पाणी सोडलं गेलेलं आहे. म्हणून माजलगाव देखील धरण माजलगावचं देखील भरणार आहे. म्हणून हे देखील लक्षात येतं. तर मागच्या एका अंदाजामध्ये काय झालं तर मी गेवराईकडे गेल्याच्या नंतर एक एके दिवशी गेवराईचे आमदार साहेब म, अमरसिंह पंडितजी तर त्यांचा मला फोन आला. मला म्हणले की आमच्या भागामध्ये ऊसाचं क्षेत क्षेत्रफळ जास्त आहे. मग हे जायकवाडी धरण भरणार की नाही? मी त्यांना म्हटलं होतं की सप्टेंबरमध्ये हे तुमचं जायकवाडी धरण भरून जाणार आहे शंभर टक्के. म्हणून मी एक त्यांना देखील एक या माध्यमातून आनंदाची बातमी सांगतो की तुमचं अं, म- धरण भरणार आहे म्हणून हे देखील त्यांना सांगितलं. तर अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.